तर क्रीडा विश्वातून एक मोठी बातमी समोर येते. महाराष्ट्राच्या स्वप्नील कुसळे याला नेमबाजीमध्ये कांस्य पदक मिळालेलं आहे. महाराष्ट्रासाठी आणि देशासाठी एक महत्त्वाची मोठी आणि आनंदाची बातमी समोर येते. ऑलिम्पिक दोन हजार चोवीस मध्ये भारताला तिसरं कांस्य पदक मिळाले. महाराष्ट्राचा नेमबाज स्वप्नील कुसळे याला यानं कांस्य पदक पटकावलंय आणि हे भारतासाठी तिसरं कांस्य पदक आहे आणि तीनही कांस्य पदके ही नेमबाजीमध्ये आलेली आहेत. भारताला ऑलिम्पिकमध्ये तिसरं कांस्य पदक मिळालंय आणि भारतीयांसाठी ही आनंदाची बातमी आहे. तर महाराष्ट्राचा सुपुत्र स्वप्नील कुसळे यांनी नेमबाजीमध्ये कांस्य पदक पटकावलंय. तर ऑलिम्पिकच्या आखाड्यातून ही मोठी आणि आनंदाची बातमी समोर येते. भारताला तिसरं कांस्य पदक मिळालेलं आहे. नेमबाजीत हे तिसरं कांस्य पदक मिळाले. महाराष्ट्राच्या स्वप्नील कुसळे यांनी नेमबाजीमध्ये कांस्य पदक पट पटकावलंय. तर स्वप्नील कुसळे यांनी इतिहास रचलेला आहे. ऑलिम्पिक दोन हजार चोवीस मध्ये स्वप्नील कुसळेनं इतिहास रचत ऑलिम्पिकमध्ये पन्नास मीटर रायफल थ्री पोझिशन प्रकारामध्ये हे कांस्य पदक पटकावलंय. तर भारताच्या खात्यात आणखी एका पदकाची भर पडलेली आहे. तीन कांस्य पदकं आतापर्यंत भारतानं ऑलिम्पिक दोन हजार चोवीस मध्ये मिळवली आहेत. तर कोल्हापूरच्या स्वप्नील कुसळे यानं इतिहास रचत भारतासाठी तिसरं कांस्य पदक मिळवलंय. ऑलिम्पिकमध्ये पन्नास मीटर रायफल थ्री पोझिशन या प्रकारामध्ये, या नेमबाजीच्या प्रकारात हे कांस्य पदक स्वप्नील कुसळे यांनी मिळवलंय. तर भारतीयांसाठी एक ऑगस्ट हा आनंद घेऊन आलेला आहे. एक ऑगस्टच्या या दिवशी भारताच्या खात्यामध्ये एक कांस्य पदकाची कमाई झालेली आहे. भारताच्या आणि खास करून महाराष्ट्रातील कोल्हापूरच्या स्वप्नील कुसळे यानं इतिहास रचलाय, कांस्य पदकाची कमाई केली आहे. ऑलिम्पिकमध्ये पन्नास मीटर रायफल थ्री पोझिशनमध्ये त्यानं हे कांस्य पदक पटकावलंय. तर भारताला ऑलिम्पिकमध्ये आता हे तिसरं कांस्य पदक मिळालंय. दोन हजार चोवीसच्या ऑलिम्पिकमध्ये भारतानं तिसऱ्या पदकाची कमाई केली आहे. तर महाराष्ट्रातील कोल्हापूरच्या असलेल्या स्वप्नील कुसळे यानं ही ऐतिहासिक काम केले कामगिरी केलेली आहे, इतिहास रचलाय. पन्नास मीटर रायफल थ्री पोझिशनमध्ये त्यानं हे कांस्य पदक पटकावलंय. तर ऑलिम्पिकमध्ये आजचा दिवस हा भारतीयांसाठी आनंदाचा आहे. तिसऱ्या पदकाची भर पडलेली आहे. महाराष्ट्राच्या स्वप्नील कुसळे यांनी नेमबाजीमध्ये हे कांस्य पदक पटकावलंय. पन्नास मीटर रायफल थ्री पोझिशन या प्रकारात हे तिसरं कांस्य पदक भारताच्या झोळीत पडले.